बरोबर, तो केवळ वरवरचा नसतो, त्याला एक खोली असते.
म्हणजे थोडक्यात तेरड्याचा रंग तीन दिवस ही म्हण आपल्याला माणसांच्या वागण्यातील बदलाचं निरीक्षण करताना अधिक सजग राहायला सांगते.
अगदी.
कोणताही बदल दिसला की लगेच शिक्कामोर्तब न करता तो किती खोल आहे, किती टिकाऊ आहे हे तपासायला हवं.
अगदी बरोबर. तात्पुरत्या गोष्टींपासून सावध राहायला हवं. पण या सगळ्यातून एक विचार मनात येतोच की कोणत्या गोष्टींमुळे झालेला बदल हा खऱ्या अर्थाने टिकतो आणि कोणत्या कारणामुळे तो फक्त तेरड्याच्या रंगासारखा क्षणभंगूर ठरतो.
काय?
म्हणजे व्यक्तीची आंतरिक इच्छाशक्ती महत्वाची की परिस्थितीचा दबाव की आणखी काही घटक असतात?
हां, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरा. तर श्रोत्यांनो, पुढच्या वेळी जेव्हा कुणाच्या वागण्यात असा काही नाट्यमय बदल दिसेल तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा.
हम्म.
कारण शेवटी तेरड्याचा रंग तीन दिवस टिकतो की त्यामागे काहीतरी अधिक खोल आहे हे तपासणं महत्वाचं.